नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील हरभरा बाजारभाव किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे तुपरंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज लातूरमध्ये सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभरा बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभऱ्याचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील ते मित्रांनो हे होते आजची दुपारनंतरचे हरभरा बाजार